आंदोलन चळवळीसाठी आपल्याला जे विशेष मार्गदर्शक लाभलेले आहेत, आता त्यांचं आपण मनोगत ऐकणार आहोत. कारण कारखाना प्रशासनाच्या बाबतीत जर आंदोलन पुढे घेऊन जायचं असेल तर ही एक अभ्यासाची चळवळ आहे. ही केवळ रस्त्यावरती चळवळ करूनच भागणार नाही, तर त्याबरोबर त्या कारखानदारासोबत अभ्यासपूर्ण माहितीच्या आधारे, मांडणीच्या आधारे सुद्धा त्यांची आपल्याला आपल्या मागण्या लावून धराव्या लागणार आहेत. म्हणून आपल्याला जो अभ्यास महत्वाचा आहे, आजचे मार्गदर्शक आपल्याला या संबंधित पूर्णपणे मार्गदर्शन करणार आहे. सर्वप्रथम मी आमचे माजलगावचे मार्गदर्शक जगदीश काका फरतडे यांना विनंती करतो की त्यांनी आमच्या सर्व शेतकरी पुत्रांना संबोधित करावं.
शेतकरी चळवळीत नाव तर मिळालंच नाही, पण ज्यांना हेटाळणी मिळाली आणि ते शहीद झाले त्या सर्वांना मी अभिवादन करतो. शेतकरी भगिनी आणि बंधूंनो, मी आज तुमच्यासमोर जो उभा आहे तो युवा शेतकरी संघर्ष समिती माजलगावच्या वतीनं उभा आहे. ज्या आंदोलनाची हाक घनसांगवीची टीम देत आहे, ऊसतोड बंद, वाहतूक बंद आणि कारखाना बंद, तशी हाक आम्ही देऊन 7 कारखाने बंद करून शेतकऱ्यांना न्याय मिळवून देऊन आपल्या समोर उभा आहे. आतापर्यंतच्या वक्त्यांनी आपल्याला रिकव्हरी सांगितली, FRP सांगितली. आम्ही कुणाचे विरोधक नाही, कुणाचे समर्थक नाही हेही सांगितलं. ज्या काही थोड्याफार गोष्टी राहिलेल्या असतील ते मी भरून काढण्याचा प्रयत्न करेल. प्रथमतः साखर कारखानदारीमध्ये, साखर उद्योगामध्ये FRP ही एकमेव पद्धत नाही. FRP म्हणजे फेअर अँड रिम्युनरेटिव्ह प्राइस, म्हणजे किफायतशीर किंवा रास्त भाव. तो या वर्षी किती आहे? या वर्षी आहे 10.25च्या रिकव्हरीला 3550. 10.25ची रिकव्हरी म्हणजे काय? रिकव्हरी म्हणजे साखर उतारा. साखर उतारा म्हणजे काय? तर रिकव्हरी आणि 10.25 म्हणजे किती? 10 म्हणजे 1 क्विंटल. किती? 10 म्हणजे 1 क्विंटल. त्याच्या पुढे 1 पॉइंट वाढला तर 1 किलो वाढला. 10.25 म्हणजे 102.5 किलो. 1 क्विंटल म्हणजे किती? 100 किलो. पुढे 2-5 वाढले म्हणजे 2.5 किलो, म्हणजे 102.5 किलो तुमचा साखर उतारा आहे. जवळपास 11च्या पुढे म्हणजे तुम्हाला किती साखर पडते एका टनामागे?
110 किलो किंवा 115 किलो, 111 किलो, जसं काही पॉइंट असेल तसं. म्हणजे 11.25 झालं तर 3550 मध्ये किती वाढवले पाहिजे? 346 रुपये. 350 धरा. 3550 अधिक 350 किती होतात? 3550 अधिक 350 किती होतात? जवळपास 3900 रुपये होतात. आता सांगितलं तुम्हाला की 700 रुपये तोडणी कट करा. किती रुपये आले? किती रुपये आले? 3200 रुपये. हा अंतिम भाव तुम्हाला वाटेल, मी त्याच्यावरती पुन्हा येतो. पण 3200 रुपये आले का नाही? तुमचा 11 रिकव्हरी आहे का नाही? 11 11.25 आहे का नाही? कागदावर आहे. चोरली ते विषय सोडा थोड्या वेळासाठी. 11.25 आहे का नाही? 3550 अधिक 350 वजा 700, 3200 रुपये आले का नाही? मग द्यायला पाहिजे का नाही 3200 रुपये? 3200 रुपये द्यायला पाहिजे का नाही? तुमच्या इथले राजकारणी कसे आहेत ते समजून घ्या. आम्ही नवीन नवीन जॉबला लागलो, पुण्याला होतो, मला 12,000 रुपये पगार होता. किती पगार? 12,000 रुपये. सुट्टी घेतली तर मेस भागत नाही, सुट्टी घेतली तर जेवणाचं भागत नाही, रूमचं भागत नाही, त्यामुळे सुट्टी घेऊ शकतो का? नाही. दुसरी कंपनी बदलली, त्याने 1000 रुपये दिले, परंतु मला शनिवार रविवार कामाला बोलवायला चालू केलं. पहिल्या कंपनीनं पगार जेमतेम दिला, मी सुट्टी घेऊ शकत नव्हतो, माझ्या मालकाविरोधात बोलू शकत नव्हतो. दुसऱ्या कारखानदारानं काय केलं? 15,000 रुपये भाव दिला, मला एक दिवस जास्त बोलवायला चालू केलं आठवड्यामध्ये. तुमचे कारखानदार दुसऱ्या मालकासारखे. तुमचे कारखानदार बीड जिल्ह्यापेक्षा 100 रुपये 200 रुपये जास्त देतात, पण कुठं कुठं खातात हे तुम्हाला ऊसतोड बंद, वाहतूक बंद, कारखाना बंद केल्यावरच कळत. म्हणजे 11.25ला 2900, 12.25ला किती? 4250. साहजिक गणित आहे, त्याच्या पुढे जायला नको. FRP चा कायदा सांगतो की 10.25ला 3550. मग त्यामध्ये काय आहे? रिकव्हरी महत्वाची आहे, त्याच्यामध्ये बाकीच्या गोष्टी ते कोणी काढत नाहीत FRP वाले. परंतु FRP काढण्यासाठी, कुठलाही हमीभाव काढण्यासाठी अगोदर एक राज्यामध्ये किंवा केंद्रामध्ये CFCP नावाची कमिटी असते. CFCP committee असते. त्या CFCP कमिटीनं 10.25 साठीचा रिकव्हरी बेस महाराष्ट्रासाठी सांगितलाय 4000, 3550 नव्हे. किती सांगितलंय? मग महाराष्ट्र सरकार आहे ना, महाराष्ट्र सरकारनं 4 सांगितलंय, वरचं 400 धरा एका पॉइंटला, खरं तर 4-400 व्हायला लागला. तुम्हाला पहिली उचलच किती मिळायला पाहिजे? 4-400 वजा 700 करा, 3700 मिळायला पाहिजे. हे किती मागतायत? अंतिम भाव किती मागतायत? 3550. हा एक फॉर्म्युला झाला FRP चा एक फॉर्म्युला. दुसरा फॉर्म्युला काय आहे? Revenue sharing formula. 2013ला.